जे वाटप व्हायचं जागेंचं किंवा अन्य ज्या जागा आम्हाला पाहिजेत त्या कुठल्या होतील? काँग्रेसनं ज्या एकोणतीस जागा जिंकलेल्या होत्या शहरामध्ये त्याच्यामध्ये वाटप होईल. आता तेही पर्सेंटेजनुसार व्हायला पाहिजे. जर आमच्या पस्तीस असतील, त्यांच्या चार असताना जर त्यांनी तीस मागितल्या तर आमच्या पस्तीस आहेत, आम्ही किती मागायला पाहिजेत? मला अपेक्षित आहे की आमच्या चौतीस जागा सोडून बारा ते पंधरा जागा त्या एकोणतीसपैकी भारतीय जनता पार्टीनं लढवल्या पाहिजेत, कारण आमचं त्या पद्धतीचं नेटवर्क आहे, आमचे तेवढे सदस्य आहेत. प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजींनी जो नवीन जी एस टीमध्ये टॅक्स रिफॉर्म आणलेला आहे त्याला next gen G S T असं संबोधित केलेलं आहे. याचा लाभ देशातील एकशे चव्वेचाळीस करोड लोकांना होणार आहे. उत्पादन क्षमता वाढणार आहे, खर्च क्षमता वाढणार आहे, सामान्यांचे स्वप्न पूर्ण होणार आहेत. आणि हे होण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही येणाऱ्या नवरात्रीमध्ये या सगळ्या उत्सवाच्या काळामध्ये वेगवेगळ्या बाजारांमध्ये जाऊन, बाजारपेठांमध्ये जाऊन ग्राहकांना आणि दुकानदारांना, उद्योजकांना भेटून याचा लाभ जास्तीत जास्त लोकांना द्यावा यासाठी त्यांचा सन्मान करणार आहे. त्यांच्या दुकानामध्ये, त्यांच्या प्रत्येकाच्या व्यवसायाच्या ठिकाणी आम्ही नेमप्लेटसुद्धा देणार आहे की गर्व से कहो हम स्वदेशी है अशा पद्धतीचा नारा असणारे प्लेटसुद्धा आम्ही सर्व दुकानांमध्ये देण्याची व्यवस्था भारतीय जनता पार्टीच्या वतीने करणार आहोत.
आता महापालिका निवडणूक तोंडावर आहेत, हद्दवाढीचा प्रश्न अजून देखील प्रलंबित आहे, विरोध आहे, एकीकडे समर्थन देखील आहे. नेमकी आपली भूमिका काय आहे आणि काय आता
हद्दवाढ हे सर्वानुमते सर्वांशी विचार करून करण्याचा निर्णय झालेला आहे, त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. जरी हद्दवाढीचा निर्णय होणार असला तरी महापालिकेच्या निवडणुकीवर त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. निवडणुका या वेळेत पूर्ण होतील.
महापालिका निवडणुकीत भाजपकडून पस्तीसच्या पेक्षा जास्त जागांवर दावा केला आहे. मात्र शिवसेनेने राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी फक्त उत्तर विधानसभा मतदारसंघातून तीस जागांवर दावा केलेला आहे.
हे पहा, आम्ही आता महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जाण्याचं ठरलेलं आहे. पूर्वीच्या आमच्या असणाऱ्या चौतीस जागा नगरसेवक आमचे निवडून आलेले होते, त्या जागा तर आम्ही लढवणारच आहोत. आमच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे ज्यांच्या चौदा नगरसेवकच्या जागा निवडून आलेल्या होत्या आणि शिवसेनेच्या पूर्वी चार जागा निवडून आलेल्या होत्या. या जागा तर प्रत्येकजण, प्रत्येक पक्ष, आमचे सगळे नगरसेवक किंवा तिथले सदस्य असतील, त्या जागा तर आम्ही सोडणार नाही, आम्ही त्या जागा लढवणारच आहोत. आता जे वाटप व्हायचं जागेंचं किंवा अन्य ज्या जागा आम्हाला पाहिजेत त्या कुठल्या होतील? काँग्रेसनं ज्या एकोणतीस जागा जिंकलेल्या होत्या शहरामध्ये त्याच्यामध्ये वाटप होईल. आता तेही पर्सेंटेजनुसार व्हायला पाहिजे. जर आमच्या पस्तीस असतील, त्यांच्या चार असताना जर त्यांनी तीस मागितल्या तर आमच्या पस्तीस आहेत, आम्ही किती मागायला पाहिजेत? तर हा सगळा विचारांती निर्णय होईल. मला अपेक्षित आहे की आमच्या चौतीस जागा सोडून बारा ते पंधरा जागा त्या एकोणतीसपैकी भारतीय जनता पार्टीनं लढवल्या पाहिजेत, कारण आमचं त्या पद्धतीचं नेटवर्क आहे, आमचे तेवढे सदस्य आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आमची तयारीसुद्धा आहे. आणि या सगळ्या तिन्ही पक्षाचे आम्ही वरिष्ठ नेते बसून हा निर्णय घेऊ, परंतु आज या बाबतीत जागेचा कुठलाही निर्णय झालेला नाही. मागणी करणं हे स्वाभाविक आहे, प्रत्येक पक्षानं मागणी केली पाहिजे आपल्या कार्यकर्त्यांना आधार आणि ताकद देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केला असेल, आमचाही राहील.
तुम्ही जे मांडता हे सूत्र कदाचित मान्य होण्यासारखी शक्यता नाही, त्यामुळे महायुतीमध्ये दुभंग होणार नाही.
गोकुळ गो
नाही, दुभंग होणार नाही. हे सूत्र मान्य व्हावं करावंच लागेल, व्हावं लागेल. आम्ही आमच्या चौतीस जागा तर सोडणार नाही, राष्ट्रवादी त्यांच्या चौदा जागा सोडणार नाही, त्यामुळं हे सूत्र मान्य करावं लागेल. यामध्ये दुभंगायचा काही प्रश्नच येत नाही.
गोकुळमधला प्रश्न, ज्या ज्यावेळी हसन मुश्रीफांना सतेज पाटील यांच्याबद्दल प्रश्न विचारला त्यावेळी सहकारात राजकारण येऊ नये अशी पद्धतीचं त्यांचं वक्तव्य असायचं. मात्र याच सहकारात आता झालेल्या सर्वसाधारण सभेत महायुती म्हणून सहकार्य करा अशा पद्धतीचं आवाहन मुश्रीफांच्याकडून करण्यात आलं. कुठंतरी दोन्ही दगडावर हात ठेवण्याची भूमिका मुश्रीफांची वाटते. काय असणार पुढचं गणित?
हा प्रश्न आपण मुश्रीफ साहेबांना विचारला तर त्याचं योग्य उत्तर मिळेल.
वाढदिवस आहे आपल्या.